नमस्कार, muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, जान्हवी वहिनी बोलू लागते, आता आपण वेळ कसा घालवणार, त्यापेक्षा आपण एक काम करूया का, आपण छान असा सेल्फी काढूया. तेव्हा जान्हवी वहिनी बोलू लागतात, अरे असे का चेहरे पाडले, खूप छान स्माईल द्या ना, स्माईल चांगली असली तरच आपल्याला लाईक मिळतील ना, असं बोलून जान्हवी त्यांना स्माईल द्यायला सांगते आणि सेल्फी काढत असतात. तितक्यातच दोघंजणं येतात आणि जेवणासाठी गेलेले असतात आणि ते जान्हवीने पाहिलेलं असतं. जान्हवी ही त्या मॅडमना लगेचच विचारते, मॅडम आता ती दोघंजणं कशी काय गेली आणि तुम्ही त्यांना कसं काय पाठवलं आहे? तेव्हा जान्हवीला त्या मॅडम बोलतात, अहो त्यांचं बुकिंग आताचंच होतं आणि ते तर अगदी वेळेत पोचले आहेत म्हणून मी त्यांना पाठवलं, तुम्ही जर वेळेत आला असता ना तर तुम्हीही गेला असता. तेव्हा जान्हवी मात्र काहीच बोलत नाही. तेव्हा त्या मॅडम बोलू लागतात, तुम्हाला आता इथे वेट करावंच लागेल. तेव्हा जान्हवी ही नाईलाजाने तिथे बसते. तेव्हा अक्षय बोलतो, थांब मी एकदा त्या मॅडमशी बोलून घेतो. तेव्हा अक्षय बोलतो, मॅडम असं का करताय तुम्ही, अहो आम्ही कधीपासून इथे बसलो आहे. त्यावेळी त्या बोलू लागतात, तिथे फक्त दोनच टेबल होते आणि तुम्ही चौघे जण आहात, मग चौघांना चार टेबल हवीतच ना, म्हणून आम्ही तिथे तुम्हाला पाठवलं नाही, प्लीज थोडा वेळ थांबा, थोडा वेळानंतर होईल ॲडजस्ट. त्यावेळी अक्षय बोलू लागतो, प्लीज जरा लवकरात लवकर करा ना. त्यावेळी ते मॅडम बोलतात, हो मी करते ॲडजस्ट. तर रमा आणि अक्षयजवळ पाहू लागते. त्यावेळी जान्हवी बोलू लागते, नाही आता मला नाही सहन होत आहे, मला तर खूप भूक लागली आहे. त्यावेळी आनंददाही बोलू लागतात, मलाही नाही सहन होत आहे, मलाही खूप भूक लागली आहे. तर अक्षयलाही खूप भूक लागलेली असते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं, रेवा बोलू लागते, अथर्व मला मान्य आहे मी चुकले, पण प्लीज मला त्रास नको देऊस. तेव्हा अथर्व बोलू लागतो, दीड ते दोन वर्ष माझ्यापासून लांब राहिलीस, मला किती त्रास झाला असेल हे पण तुला कळलं पाहिजे ना, आणि सब्र का फल मिठाई होत आहे. एक लक्षात ठेव, एक ना एक दिवस मी तुला इथून घेऊन जाणार आणि कायमचा माझ्याजवळ घेऊन जाणार, पण तोपर्यंत मी तुझा इथे राहूनच बदला घेणार आहे, पण मी करून दाखवणार, आता बोलून नाही दाखवणार, पण कसं काय करणार हे तू फक्त बघत राहा, कारण तू माझ्यापासून लांब राहिली होतीस त्यावेळी मला किती त्रास झाला हे तुलाही कळायला हवं ना, आणि आता तुला ते भोगावं लागणार. त्यावेळी रेवा बोलू लागते, अथर्व प्लीज मला असा त्रास नको देऊस. त्यावेळी अथर्व बोलतो, नाही त्याला कशी मिठी मारली होतीस गं, दाखव ना मला, असं बोलून अथर्व तिला जवळ घेऊ लागतो. त्यावेळी ती बोलू लागते, अथर्व माझ्यापासून दूर हो. त्यावेळी रेवा खूप रडत असते आणि अथर्वला मात्र रेवाचा खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे सर्वजण खूप बोर झालेले असतात. त्यावेळी रमा बोलू लागते, मी काय म्हणते आपण एक खेळ खेळायचा का? त्यावेळी अक्षय बोलतो, नाही नाही एवढ्या उन्हात आणि बाहेर जाऊन खेळ खेळायचा मला नाही जमणार. रमा बोलू लागते, नाही नाही बाहेर वगैरे जाऊन कुठे खेळायचं नाही, इथेच बसून खेळायचं आहे. गेम आपला असा असणार आहे की दुसऱ्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे आपल्याला डोकावून पाहायचं आहे. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलू लागतात, डोकावून पाहायचं म्हणजे काय करायचं? त्यावेळी रमा बोलू लागते, थांबा जान्हवी वहिनी मी तुम्हाला समजावून सांगते. त्यावेळी रमा ही तिथे दोन माणसं उभे असतात, त्यांच्याजवळ बोट दाखवून रमा बोलू लागते, वहिनी ते बघितलात का, ते दोघेजण उभे आहेत, ते कोणत्या तरी गहन विषयावर बोलत आहेत. मग आपण असा विचार करायचा की ते नक्की कुठल्या विषयावर बोलत असतील यावर आपण चर्चा करायची, म्हणजे आपला वेळ कसा निघून जाईल ना हे आपल्यालाही कळणार नाही. तर अक्षय बोलतो, आयडिया खूप छान आहे, पण मला असं वाटतं ना ते काहीतरी असं शेअर मार्केटिंग वगैरे काहीतरी बोलत असतील. तर मी आनंददादा बोलतात, नाही नाही असं नसेल, काहीतरी वेगळं असेल. तर मी दोघंही खूप विचार करू लागतात आणि खूप जोक करत असतात. तर मी अक्षय बोलतो, ती आताशी जी आपल्या उन्हाळ्याची पावडर येते त्याबद्दल वगैरे असं काहीतरी बोलत असतील. तरी अक्षयच्या ह्या बोलण्यावर रमा खूप हसू लागते. अक्षय बोलतो असं पण असू शकतं की जे औषधाची विक्री करण्यासाठी जाहिरातीसाठी बोलत असतील, पैर में दर्द होने के लिए जालिम उपाय, गुडघे दुखणार नाहीत असं हिंदी मराठी मिक्स करून अक्षय बोलू लागतो. अक्षयच्या त्या सगळ्या आयडिया ऐकून रे वहिनीला मात्र खूप हसायला येत असतं आणि रमाही खूप हसू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अथर्वने रेवाच्या पूर्ण रूममध्ये मेणबत्त्या पेटवलेल्या असतात. तरी अथर्वला रेवा बोलू लागते, अथर्व तू हे काय करतोयस, प्लीज मेणबत्ती विझव, मला याचा खूप त्रास होतोय रे, मला श्वास घ्यायलाही मिळत नाहीये. तरी अथर्व बोलू लागतो त्रास होतो का माझ्या बेबीला, ज्यावेळी घरी राहत होतीस तेव्हा नाही का त्रास झाला? तरी अथर्वला ती बोलू लागते, अथर्व तुम्ही मला कधी काही बोलू दिलं का रे, मला कसं वागवलं मला आजही आठवते, खरंच ते आठवलं तरी मला किळस वाटते आहे. तरी अथर्व चिडून बोलतो ते आमचं घर होतं, ते कसंही असलं तरी आमचं घर होतं आणि तसंही तुला त्यातून बाहेर पडायचं होतं ना, कारण तुला असं इथे ऐशारामात जीवन जगायचं होतं, ए सी डबल बेड हे तुला पाहिजे होतं. तेव्हा रेवा बोलू लागते हे माझं नशीब आहे. तेव्हा अथर्व बोलतो नाही, हे सगळं तू मला फसवून मिळवलं आहे, कष्टाच्या दिवसाची आठवण करून देण्यासाठीच मला हे सगळं करावं लागतं. तेव्हा रेवा हात जोडून बोलू लागते, अथर्व प्लीज सगळं थांबव, मला दम लागतो आहे. तेव्हा अथर्व बोलू लागतो काय झालं, माझ्या बेबीला खूप त्रास होतोय का? तेव्हा अथर्व मुद्दाम रेवाला खूप त्रास देऊ लागतो. त्यावेळी तो बोलतो की हे बघ माझ्या हातात फॅन आहे, मला हवा मिळते आहे, पण तुला त्रास होतो त्याला मी तरी काय करणार, आणि तसंही तुला वाटायलाच हवं ना कसं असतं जीवन, मला फसवून येताना काहीच वाटलं नव्हतं का? त्यावेळी रेवा बोलू लागते अथर्व प्लीज झालं गेलं सगळं विसर आणि प्लीज मला असा त्रास नको देऊस, मला खूप त्रास होतोय अथर्व. तर अथर्व लांबूनच फॅन पकडतो आणि बोलू लागतो हे घे तुला हवा हवी आहे ना, बघ मिळते का? तर रेवाला श्वास घ्यायलाही खूप त्रास होत असतो. त्यावेळी ती अथर्वला बोलू लागते अथर्व हे सगळं तू मुद्दाम करतोयस ना, प्लीज नको ना रे करूस. अथर्व मात्र काही ऐकून घेत नाही. तितक्यातच आईआजींचा आवाज येतो म्हणून अथर्व दरवाजा उघडतो. तर रेवाही आईआजींजवळ पाहू लागते. त्यावेळी आईआजी बोलतात काय चाललंय हे? तर दुसरीकडे पाहायला मिळतं अक्षय आपल्या वेगवेगळ्या आयडिया सांगतच असतो आणि ते सगळेजण त्या गोष्टींमध्ये रम्य झालेले असतात. त्यावेळी त्या मॅडम आवाज देऊन बोलू लागतात जान्हवी मुकादम. तर जान्हवी वहिनी ही हसण्यामध्ये मग्न असते, तिचा काही लक्ष नसतो. तर मी मॅडम पुन्हा एकदा आवाज देतात जान्हवी मुकादम. त्यावेळीसुद्धा जान्हवी वहिनीचा आवाज नसतो म्हणून त्या मॅडम दुसऱ्या माणसांना टेबल देतात. तितक्यातच जान्हवी वहिनीच्या लक्षात येतो ज्यांच्याबद्दल आपण बोलत होतो ती दोन माणसंच इथे नाही आहेत. तेव्हा जान्हवी वहिनी मागे येऊन पाहते तर ती माणसं जेवणासाठी बसलेली असतात. जान्हवी वहिनी बोलते हे कसं शक्य आहे, आपल्यासमोर असलेली माणसं जेवणासाठी गेली आणि आपण इथे वेट करत इथेच बसलो आहोत. जान्हवी वहिनी त्या मॅडमना बोलते अहो तुम्ही त्यांना कसं काय टेबल देऊ शकता, आम्ही किती वेळ झाला इथे वेट करत बसलो आहोत आणि तुम्ही तर त्यांना टेबल दिलात, हे कसं शक्य आहे? त्यावेळी ते मॅडम बोलू लागतात अहो जान्हवी मॅडम आम्ही तुम्हाला किती वेळा आवाज दिला पण तुमचा लक्षच नव्हता. त्यावेळी रमा बोलू लागते पण हे असं कसं होऊ शकतं?
त्यावेळी आनंददादा बोलू लागतात, खरंच ती मॅडम खूप आगाऊ वाटते मला. त्यावेळी ती जान्हवीला बोलत असते, अहो मॅडम तुम्हाला मी किती वेळा आवाज दिला पण तुमचा लक्षात नाही, तर मी तरी काय करणार होते? बाकीची माणसं इथे वेट करत उभी होती, त्यांना आम्हाला द्यावंच लागलं ना. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलतात, हे चुकीचं केलं आहे तुम्ही. त्यावेळी जान्हवी वहिनी हे अक्षयला आणि बोलू लागतात, आता मला खरंच खूप जास्त भूक लागली आहे, माझा आता कंट्रोल नाही होऊ शकत. त्यावेळी रमा बोलते, मग आता काय करू शकतो, आपल्याजवळ दुसरा काही पर्यायी नाही आहे. त्यावेळी अक्षय बोलतो, मलाही भूक लागली आहे, आता मला भूक नाही सहन होत आहे. त्यावेळी जान्हवी वहिनीला खूप भूक लागल्यामुळे ती बोलू लागते, तर मी तर आता जाईन आणि कोणाच्याही ताटातलं काहीही घेऊन येईन. त्यावेळी आनंददादा बोलतात, ते शक्यच नाही जान्हवी, अगं तू फक्त बोलू शकतेस, काही करून दाखवू शकत नाही. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलते, तुम्ही पैज लावता का माझ्यासोबत? चालेल, तू जर पैज लावत असशील ना बेबी तर मी आत्ता जाईन. त्यावेळी आनंददादा बोलतात, हो तू जे मागशील ते मी देईन, बघू तुझ्यात हिंमत आहे का. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलू लागतात की बघा बेबी, मी जर गेली ना तर मी जे मागेन ते द्यावं लागेल. त्यावेळी दादा बोलतात, हो मी देईन, पण तुझ्यात तेवढी हिंमतच नाही, कारण तू जाणार नाही हे मला माहिती आहे. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलते, नाही मी आता जाणारच. असं बोलून जान्हवी वहिनी तिथून काहीतरी घेऊन येण्यासाठी निघून जाते. त्यावेळी आनंददादांना अक्षय बोलू लागतो, काय हे दादा केलंयस तू, अरे कशाला वहिनीला डिवचलंस? तितक्यातच जान्हवी वहिनी वडे घेऊन येते आणि बोलू लागते, चला आता इथून, हे बघा मी तुमच्यासाठी वडे आणले. जान्हवी वहिनीच्या हातात ते वडे पाहून रमा बोलू लागते, जान्हवी वहिनी तुम्ही हे काय केलंय? तवी जान्हवी वहिनी बोलते, आपण ते नंतर बोलू, पण आता इथून सटकायला हवं. तवी रमा बोलते, चला लवकर निघा इथून. तर दुसरीकडे आई आजी या रेवाच्या रूममध्ये येतात आणि रेवाला बोलू लागतात, रेवा हे काय चाललंय आणि कशाला एवढं सगळं फॅन वगैरे बंद केलंयस? तवी अथर्व नाटक करत बोलू लागतो, मी तिला तेच बोलतोय पण ती मला बोलली काहीतरी पूजा आहे. तवी रेवाला तो बोलू लागतो, रेवा तू हा त्रास का करून घेतेस? तवी आई आजी बोलू लागतात, असे उद्योग इथे चालणार नाहीत. तवी आई आजी रेवाला समजावू लागतात, रेवा तुझं काय चाललंय, अगं तुला समजावून सुद्धा काहीच फरक पडत नाहीये का, जरा तरी नीट वाग ना. तवी अथर्व बोलू लागतो, हेच आई आजी मी तिला सांगण्याचा केव्हापासून प्रयत्न करतोय, मात्र ती एकच सांगते की पूजा पूजा आहे पूजा आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रमा ही अक्षय, जान्हवी वहिनी आणि आनंददादा यांना एका टपरीवर घेऊन आलेली असते. तवी जान्हवी वहिनी बोलू लागतात, एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो आणि आलोय कुठे, इथे रस्त्यावर खाण्यासाठी. तवी आनंददादा बोलू लागतात, रमा आपल्याला इथे घेऊन आली आहे ना म्हणजे चांगलंच असणार. रमा ही ऑर्डर देऊन आलेली असते, ज्यांना ज्यांना जे पाहिजे ते ऑर्डर रमाने दिलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आय्याजी बोलू लागतात, मला हे मान्य नाही. तवी आय्याजीला अथर्व बोलू लागतो, मी हेच सांगत होतो. तवी आय्याजी बोलतात, अगं रेवा अशा या अंधश्रद्धांवर माझा विश्वास नाही आहे. तवी अथर्व बोलतो, तिची आई जेलमध्ये आहे ना, ती सुटण्यासाठीही असं काहीतरी करते आहे. ऐकून आय्याजींना आश्चर्य वाटतं. तवी आय्याजींना रेवा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणार. तवी अथर्व बोलू लागतो, अगं रेवा नको ना गं बोलूस, तुला किती त्रास होतोय बघ ना, मी तुला सांगितलं होतं आपण एखादा चांगला वकील बघू आणि तुझ्या आईला नक्की सोडवू. तवी आय्याजी बोलतात, कठीण आहे गं तुझं, अगं मी तुला तिकडे पाठवलं नाही कारण तू तिथे एकटी पडशील आणि इथे ठेवलं तर तू अशी निघालीस. अगं खरोखर मला आता असं वाटायला लागलं की तुला एका चांगल्या डॉक्टरांची गरज आहे. असं बोलून आय्याजी तिथून रागाने निघून जातात. तवी अथर्व हा रागानेच रेवाजवळ पाहू लागतो आणि रेवाला बोलू लागतो, रेवा बघितलंस ना आई आजी काय बोलल्या? तवी आई आजी गेल्यानंतर अथर्वला रेवा बोलू लागते, अथर्व तू का त्रास देतोयस मला रे? हे सगळं त्रास देण्यासाठीच करतोयस ना? तवी अथर्व बोलतो, समजलं म्हणजे तुला लवकर कळालं आणि हे तुझ्या कष्टाचं चीज आहे, माझ्या त्रासाचा बदला आहे. तवी अथर्व बोलू लागतो, खूप गरम होतंय ना माझ्या बेबीला. असं करून तो तिथेच तिला ठेवतो. तिला खूप त्रास होऊ लागतो आणि श्वासही घ्यायला मिळत नसतो. तर दुसरीकडे रमाने दिलेली ऑर्डर आलेली असते आणि कोणत्याही गोष्टीचा विचार न करता जान्हवी वहिनी पटापट खायला सुरुवात करतात आणि जान्हवी वहिनींना तो पदार्थ खूप आवडलेला असतो. त्यावेळी रमा बोलते, जान्हवी वहिनी आवडलं का? त्यावेळी जान्हवी वहिनी बोलतात, खरंच खूप छान आहे. त्यानंतर आनंददादा हे ताक ऑर्डर करतात आणि ताकही त्यांना खूप आवडलेलं असतं. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आनंददादा बोलू लागतात, आता तर बनारसी पान झालंच पाहिजे. त्यावेळी अक्षय बोलतो, हो हो आता पान झालंच पाहिजे. त्यावेळी पान खाण्यासाठी रमा बोलते की मी तुम्हाला एका चांगल्या टपरीवर घेऊन जाते. त्यावेळी आनंददादा बोलतात, पानवाला पण ओळखीचा आहे का तुझ्या? त्यावेळी रमा बोलते, नाही नाही असं काही नाही. तर पुढील भागात पाहायला मिळतं आईआजी खूप पॅनिक झालेले असतात. तरी अथर्व बोलतो, आईआजी तुम्ही शांत व्हा, मी लगेचच अक्षयला कॉल करतो. असं बोलून अथर्व हा अक्षयला कॉल करतो. तर सर्वजण पान खाण्यासाठी आलेले असतात. तरी अक्षयला फोन येतो. तरी रमा बोलते, कोणाचा फोन आहे? तवी अक्षय बोलतो, अथर्वचा फोन आलाय. तवी रमा बोलते, मग तर तुम्ही घ्यायचाच नाही. असं बोलून रमा ही अक्षयला फोन कट करायला सांगते. त्यामुळे अक्षयने फोन कट केलेला असतो. तवी अथर्व हा आईआजीला बोलू लागतो, अक्षयला मी फोन करण्याचा प्रयत्न केला मात्र अक्षय फोन कट करतो आहे. त्यानंतर रमा, अक्षय, जान्हवी वहिनी आणि आनंददादा घरी येतात. तर रमाने अक्षयच्या हातात हात घातलेला असतो. तरी आईआजी समोर येतात आणि अक्षयला बोलतात, अक्षय तुला फोन का उचलायला काय होतं रे? मी तुला किती वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला. तवी अक्षय बोलतो, आईआजी नक्की काय झालंय? तवी आईआजी बोलतात, घरी एखाद्याचा जीव गेला तरी चालेल पण तू बायकोचा बैल होऊन बाहेर फिरतच राहणार आहेस का? मज्जा मस्ती झाली का सगळं करून? आईआजींच्या या बोलण्याचं रमाला खूप वाईट वाटतं. ती लगेचच अक्षयचा हात सोडते. तर आईआजी नक्की कशाला चिडले असतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि video पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.